भाजपाने solapur लोकसभेची उमेदवारी आमदार राम सातपुते यांना जाहीर केली आहे. त्यानंतर आमदार सातपुते यांनी प्रचारादरम्यान मोची समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी मोची समाजातील काही कार्यकर्ते आमदार सातपुते यांना भेटले. त्यानंतर याबाबत आमदार सातपुते यांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन लावत याबाबत माहिती दिली. यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिल्याचा तो व्हिडिओ सध्या viral होत आहे. या व्हिडिओमुळे solapur लोकसभेचे वातावरण चांगलेच तापले आहे. या viral व्हिडिओमध्ये मोची समाजातील काहीवर गुन्हे दाखल आहेत, ते दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत असे आमदार राम सातपुते म्हणाले आहेत. तर कायदेशीर बाबी पाहून हे गुन्हे मागे घेऊ असे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिले असल्याचे व्हिडिओतून दिसत आहे. आता या viral झालेल्या व्हिडिओमुळे आचारसंहितेचा भंग झाला म्हणून solapur लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याची चर्चा मतदारसंघात सध्या होताना दिसत आहे. पहा viral झालेला तो व्हिडिओ. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
सोसायटीतर्फे
हॅलो भाऊ, नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले मोठ्या प्रमाणामध्ये. या ठिकाणी मोची समाज आहे. इथं कर्णांना मेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि 250 युवकांवर भाऊ 353 लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काही अडचण नाही, 100% काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून देऊ ती प्रोसेस सगळी.
जी ताई.
आणि आपण हा, करू, काळजी करू.
जी भाऊ. जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटू देणार नाही आजपर्यंत.
तुम्ही काळजी.